आई जगदंबे, साप खोटं आहे हे. महाराणी येसुबाई कानावर हात ठेवून मोठ्याने ओरडल्या. त्यांच्या समोर उभ्या असलेल्या दाशींची आणि रायगडाचे किल्लेदार चांगोजी काटकर, खंडोजी बल्लाळ आणि महादजी यांच्या गर्दनी झुकल्या. महाराणी येसुबाईंची अवस्था पाहून सगळ्यांचा देह कापत होता. सगळ्यांचे डोळे अश्रूंनी भरले होते. कोणाच्याही ओठातून एकही शब्द फुटत नव्हता. आतापर्यंत महाराणी येसुबाई साहेब महालांच्या खांबाला आधार घेऊन तशाच उभ्या होत्या. हरकाऱ्याने आणलेल्या बातमीने त्यांच्या पायात त्राण उरलं नव्हतं. त्यांना आभाळच जणू अंगावर कोसळल्याचा भास होत होता. संताजीराव महालात आले. आत आल्या आल्यास त्यांनी महाराणींना आदबीनं मुजरा केला. महाराणीच्या नजरेला नजर भिडवायचे धाडस त्यांना होत नव्हते. संताजीरावांचा चेहरा पडला होता. त्यांचे डोळे नेहमीसारखे लाल होते, परंतु त्यात पहिल्यासारखे तेज नव्हते. त्यांच्या डोळ्यातून अविरतपणे अश्रू ओघळत होते. राजदरबारात नेहमीच रुबाबात उभे राहणारे संताजी आज मात्र गर्दन झुकून अर्धमेल्यासारखे उभे होते. संताजी, मराठेशाहीतील रण गाजवणारे रणमर्द तुम्ही, ताटमानेने शत्रूला सामोरे जाणारे शिपाईगडी तुम्ही, तुम्हीच असं माना झुकून उभे राहिल्यावर आम्ही काय करावं? महाराणी येसुबाईंनी संताजींना आपल्या प्रश्नांनी बोलते करण्याचा प्रयत्न केला. महाराणी साहेब, आम्ही शंभूराजांना नाही वाचवू शकलो. आम्ही स्वराज्याच्या धन्याला वाचवायला अपयशी ठरलो. आम्ही शर्मिंदे आहोत, म्हणूनच संताजीची गर्दन झुकली आहे. त्याच्या डोळ्यातील करारीपणा संपलाय. ह्यो संताजी अपराधी आहे तुमचा आणि ह्या स्वराज्याचा. महाराणी साहेब, जे काय बी तुम्ही ऐकलं ते समद खरं आहे जी. संताजी, कुठं घडलं हे सगळं? संगमेश्वरावर. पण महाराज तर पन्हाळ्यावर गेले होते ना? होय जी महाराणी साहेब. कवी कलश आणि गणोजी शिर्के यांचा झगडा झाला. त्यात शिर्क्यांनी कवी कलशांना पळवून लावलं. कवी कलश खेळणा किल्ल्याच्या आश्रयाला गेले. शंभूराजांना पन्हाळा किल्ल्यावर झालेल्या फितुरीचा सुगावा लागला होता. राजा पन्हाळ्याच्या रोखानं गेले होते. पन्हाळ्यावर जाताना राजाने फितुरीच्या कपटात सामील करणाऱ्या लोकांनी कैद केलं. शंभूराजांनी आपला मोर्चा संगमेश्वरावर वळवला. राजांनी संगमेश्वरावर हल्ला करून शिर्क्याचं वतन, इनाम सारं जप्त केलं. या वक्ताला औरंग्याचा सरदार शेख निजाम म्हणजेच मुकर्रब खान 25,000ची जंगी फौज घेऊन कोल्हापुरी भागात होता. कोल्हापूरपर्यंत यवन सैन्य पसरलेले आहेत, म्हणून राजांनी रायगडाकडे परत येण्यासाठी हा अवघड आणि दुर्गम रस्ता निवडला होता. राजांच्या पाळतीवर असलेल्या शेख निजामांच्या हेरांनी राजांचा ठावठिकाणा त्याला सांगितला. निजाम हेरांनी दावलेल्या जवळपासच्या आडवाटेनं संगमेश्वराजवळ पोहोचला. संताजी, आपल्या शंभूराजांनी काहीच प्रतिकार केला नाही का? केला जी, केला महाराणी साहेब, पण मुकर्रब खानाजवळ 2-3 हजार हशम होतं. राजांनी अगोदरच आपलं मावळं मोहरं धाडलं असल्यामुळे त्यांच्याजवळ 400-500 घोडाईत होतं फक्त. लढाईच्या धामधुमीत कवी कलशांना बाण लागला आणि ते घोड्यावरून खाली पडले.
कवी कलशांनी, आमच्या आबासाहेबांनी म्हणजे मालोजी घोरपडेंनी शंभूराजांनी परत निघून जाण्याची विनंती केली, पण शंभूराजांनी कुणाचं काही ऐकलं नाही. वैरी चालून येतोया हे बघून आपल्या जवळच्या छोट्या मोठ्या कुमकेला सोबत घेऊन बेभान होत ते मुघलांवर तुटून पडलेत. आपला जोर थिटा पडला. गनिमाचं फावलं, राजं कैद झालं. आमचं आबासाहेब या स्वराज्याचं सरसेनापती मालोजीबाबा घोरपडे कामी आलं, त्यांचं निधन झालं. काय काय बोलता संताजी? मालोजीबाबा कामी आले? जी महाराणी साहेब. संताजीच्या तोंडून एवढाच शब्द कसाबसा बाहेर पडला आणि मग धिप्पाड देहाचा, रांगड्या मनाचा बेडर आणि निधड्या छातीचा तो रणवीर योद्धा हातात आपलं तोंड खुपसून हमसून हमसून रडू लागला. शंभूराजे कैद झाल्याची बातमी म्हणजे महाराणी येसूबाई यांच्या जीवावर वीज कोसळावी अशीच होती. धरणी जणू दुभंगली गेली आहे असाच भास त्यांना जाणवू लागला. त्यांचं मस्तक गरगरा फिरायला लागलं, पाय लटपटू लागले. अशाही परिस्थितीत त्यांनी स्वतःला सावरलं. त्यांना स्वतःच्या जबाबदारीची जाणीव होतीच. त्या फक्त शंभूराजांच्या पत्नी नव्हत्या, तर स्वराज्याच्या महाराणी होत्या. शंभूराजांच्या गैरहजेरीत त्या राज्यकारभार पाहत होत्या. सरसेनापती मालोजीबाबा घोरपडे यांचा मृत्यू हा दुसरा धक्का त्यांना बसला होता आणि मालोजीबाबांचे पुत्र संताजी त्यांच्या समोर हमसून हमसून रडत होते. अशावेळी स्वतःचं दुःख कुरवाळत बसणं स्वराज्याच्या महाराणीला शोभण्यासारखं नव्हतं. त्यांनी आपलं काळीज दगडासारखं कठोर बनवलं. संताजी, संताजी, वडील गेल्याचं दुःख खूप विशाल असतं. संताजी डोळे पुसा आणि याच वेळी वडिलांच्या मृत्यूचा बदला घेईल तेव्हाच मालोजी बाबांच्या आत्म्याला शांती मिळेल अशी शपथ घ्या आणि पूर्ण करा. तुम्ही लांबची दौड करून आलात, थकला असाल, आराम करा, या आता तुम्ही. संताजी महाराणींना मुजरा करत निघून गेलेत. महालाच्या पायऱ्यावर असणाऱ्या सेवकाला येसुबाईंनी आवाज दिला, आमच्या खाशा अंगरक्षकांना तयार होण्यास सांगा, जा तुम्ही. महाराणींनी सेवकाला दिलेल्या आज्ञेने किल्लेदार चांगोजी काटकर अचंबित झाले. त्यांच्या चेहऱ्यावरील भाव पाहून येसुबाई त्यांना बोलल्या, चांगोजी, गडावर किती फौज आहे आपली? 5000ची फौज आहे महाराणी साहेब. त्या फौजेतील 2000 चखोट निष्णात धारकरी निवडा. यवनाच्या ताफ्यातून आम्ही महाराजांना सोडवून आणतो. तुम्ही राजारामांची आणि रायगडाची देखभाल करा. रायगड नीट सांभाळा. त्या देव महालाकडे धावतच जगदंबेच्या मूर्तीसमोर आल्या आणि त्यांनी जगदंबेच्या समोर ठाण मांडले. संभाजीराजांच्या आठवणींनी त्यांच्या डोळ्यात अश्रू गोळा झाले. त्यांचा ऊर भरून आला, कंठ दाटून आला. डोळ्यातील अश्रूने पापण्या जड झाल्या आणि त्यांच्या दोन्ही गालांवर अखंडपणे अश्रू वाहू लागले. काही केल्या त्यांना ते थांबविता येईना. आता यावेळी त्यांना आधार देणारे कोणीच नव्हते. थोरले आबासाहेब नव्हते की आऊसाहेब जिजाऊ नव्हत्या. पडल्या काळात खंबीरपणे पाठीशी उभे राहणारे हंबीर मामाही नव्हते. कुणाच्या तोंडाकडे आता त्यांनी आशेने पाहावे? आता फक्त होती ती आई जगदंबाच. येसुबाईने एक दीर्घ श्वास सोडला, डोळे मिटले आणि मग त्यांच्या तोंडून शब्द बाहेर पडू लागले. आई जगदंबे, प्रत्येक स्त्रीला आपलं सौभाग्य हे प्राणाहून प्रिय असतं. आमच्यापासून ते तू हिरावून घेऊ नकोस. आज पहिल्यांदाच तुझ्यासमोर पदर पसरला आहे. आम्हाला मोकळ्या रिकाम्या हाताने परत पाठवू नकोस. आमचं सौभाग्य आमच्या पदरात टाक.
दासींना आदेश देऊन युद्धवेश धारण करून कमरेला समशेर अडकवून गड उतार होण्यासाठी येसूबाई महालाबाहेर निघाल्या. महालाबाहेर महादजी येसुबाईंची वाट पाहतच होता. येसुबाईंच्या सोबत त्यांच्या खाशा अंगरक्षकांची एक तुकडी सोबत होती. येसूबाई रणवेशात साक्षात रणचंडिकाच भासत होत्या. किल्लेदार चांगोजी काटकर धावतच येसुबाईंना सामोरे गेले. चांगोजी, झाली का तयारी? होय महाराणी साहेब. गडावरील फौजेतील कडवे रणबहादर जे जीवाला जीव देतील असे निवडले आहेत. पालखीत बसून येसुराणी जगदीश्वराकडे निघाल्या. मंदिराच्या जवळ येताच समाधी समीप आल्या. समाधीच्या चिऱ्यावर त्यांनी फुले वाहिली. आपले मस्तक टेकून थोरल्या महाराजांचा आशीर्वाद घेतला. दर्शन घेऊन पालखी महादरवाजाकडे मार्गस्थ झाली. येसूबाई आपल्या आवडत्या घोड्यावर स्वार झाल्या. पथकातील मावळ्याने ललकारी दिली, हर हर महादेव. येसूबाई फौजेसह खेळण्याच्या रोखाने निघाल्या. मुकर्रब खानाला टक्कर देण्याचा आपल्या मनाशी निर्धार करून फौजेसमोर त्यांचा घोडा दौडत होता. त्यांच्या डोळ्यातून नुसती आग बरसत होती. 5-6 कोसाचे अंतर त्यांनी अर्ध्या घटिकेतच पूर्ण केले होते. एका वळणावर समोरून एक घोडेस्वार येताना दिसला. सारं घोडदळ सावध झालं. पथकातील एका मावळ्याने खातरजमा करण्यासाठी पुढे दौड घेतली आणि त्या घोडेस्वाराला समोर केले. ओळख पटताच त्याला येसुबाईच्या समोर आणण्यात आले. महाराणी येसुबाईच्या जवळ येताच घोड्यावरून उतरून त्याने मुजरा केला. त्याला अंगभर जखमा झाल्या होत्या. त्याचे कपडे रक्ताने माखलेले होते. छातीवर घाव पडून मोठी जखम झाली होती. त्याचा अंगरखा फाटला होता. तो अगदी काकुळतीला येऊन बोलला, महाराणी साहेब, लय वंगाड झालं, इपरीत वेळ आली बघा आपल्यावर. काय झाले? तू कोण आहेस? कोणीकडून धाव घेतलीस तू? म्या सदा, म्या संगमेश्वरी आपल्या शंभू राजांच्या जमावात होतो. राजांचं काय झालं सदा? त्या शेख निजामानं डाव साधला. मुघल हशम लय होती. महाराज अन मालोजी बाबानं झुंज कडवी दिली, पण काय बी उपयोग झाला नाही. माझ्या छाताडावर जोराचा घाव पडल्यामुळे म्या बेसूद पडलो. मेलो म्हणून त्या लोकांनी मला सोडला. म्या जेव्हा सुदीवर आलो तेव्हा त्या निजामानं, त्या मुकर्रब खानाने महाराजासनी आणि कविराजासनी दोरखंडानं आवळून घोड्याच्या पाठीवर लादलं होतं. ते वाऱ्याच्या वेगानं त्याच्या कोल्हापूरच्या तळाकडे निघून गेला होता. सदा, आता कुठपर्यंत मजल मारली असेल त्या खानाने? येसुबाईंनी अधीरतेने विचारले. महाराणी साहेब, खानानं पन्हाळा देखील वलांडला असेल. आपल्या कुठल्या बी सरदाराला राजाच्या कैदीची खबर नाही, त्यामुळं कोणी देखील राजांची सुटका करायला आलं नाही. तो मावळा येसुबाईंना खबर सांगता सांगता मोठ्याने रडू लागला. महाराणी येसुबाई क्षणभर गांगरून गेल्या. जोपर्यंत मुकर्रब खान सह्याद्रीच्या दऱ्याखोऱ्यात होता तोपर्यंत आपल्या फौजांनी त्याच्यावर गनिमी काव्याने हल्ला करून संभाजी महाराज व कवी कलशांची सुटका करता आली असती. आता तो मोकळ्या मैदानात पोहोचला असेल. कोल्हापूरच्या तळावर मुघलांचा फौजफाटा मोठा आहे. उघड्या मैदानावर मुघलांचं बळ जास्त आणि सोबतीला त्यांचा तोफखानाही असणार होता. मुघलांशी मोकळ्या मैदानात झुंज देणे म्हणजे स्वतःचा आत्मघात करून घेण्यासारखं होतं. स्वराज्याच्या महाराणीला असा अविवेकी विचार करून चालणार नव्हतं. त्या जखमी मावळ्यांच्या दवापाण्याची सोय करायला सांगून आपला घोडा येसुबाईंनी रायगडाच्या दिशेने वळवला.
आपला हात उंचावत त्या सर्व मावळ्यांना बोलू लागल्या, मावळ्यांनो, सह्याद्रीच्या दऱ्याखोऱ्यात त्या मुकरब खानाला गाठून शंभूराजांची आणि कवी कलशांची सुटका करण्याचा आम्ही निश्चय केला होता. पण खानाने मोठ्या चतुराईने सह्याद्रीचा कठीण मुलूक पार केला. या परिस्थितीत मोकळ्या मैदानात मुघलांशी लढणे म्हणजे आत्मघातकी ठरेल. छत्रपतींना कैद केल्यामुळे औरंगजेब लवकरच मराठ्यांची राजधानी रायगडावर हल्ला करू शकतो आणि छत्रपतींचा कुटुंब कबिला कैद करण्यासाठी रायगडाकडे कूच करू शकतो. आपण सर्वांनी माघारी फिरून रायगडाचे प्राणपणाने रक्षण केले पाहिजे, असे म्हणून महाराणी येसुबाईंनी आणि त्यांच्या फौजेने रायगडाकडे कूच केली.